12 ते 16 डिसेंबर बारामती येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पैलवान कृष्णा फिरंगे पुणे यांना प्रेक्षणीय विजय मिळवला. पैलवान कृष्णा फिरंगे हा कोल्हापूर जिल्ह्यातील कोतोली या गावचा पैलवान. याआधी अनेक स्पर्धांमध्ये नंबर काढलेला आहे. पैलवान कृष्णा फिरंगे यांची पहिलीच कुस्ती आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवर.
प्रेक्षकांची श्वासोश्वास वाढलेली आहे. छातीचा भाता वरती खालती न खेळताच प्रेक्षकांचा व्हायला लागला. आणि आरोळ्या आंबेडकर ग्राउंड वरती
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अमोल बुचडे मुंबई शहर हे विजयी झाले. संदीप पाटील कोल्हापूर जिल्हा लाल कास्टोमध्ये, रवींद्र पाटील कोल्हापूर निळ्या कास्टोमध्ये.
माती विभागासाठी ऑफिशियल आहे
चला पहलवान संदीप पाटील, रवींद्र पाटील.
सरपंच मारुती अडकर, आखाडा प्रमुख दिनेश गुंड, साईड पंच सतीश कदम, वेळाधिकारी अमृता पाटील आणि कंट्रोलर अंकुश वरखडे. माती विभाग
चालू कुस्तीनंतर संतोष जाधव मुंबई लाल कास्टूम, जीवन बिरादार निळा कास्टूम,
दोन्ही पैलवान आलेले आहेत. चला ऑफिशियल भुजंग वडगे परभणी लाल पट्टी, हातवरती करा भुजंग, भुजंग शाबास. आणि विजय लोणारी नाशिक जिल्हा निळी पट्टी धारण करून हजर आहे. ऑफिशियल सरपंच मारुती अडकर, आखाडा प्रमुख दिनेश गुंड, साईड पंच सतीश कदम, वेळाधिकारी अमृता पाटील आणि कंट्रोलर अंकुश वरखडे.
धीरज पंगारकर लाल कास्टूम तयार, शिवारी गावडे पुणे निळा कास्टूम तयार, सचिन शिंदे रायगड लाल कास्टूम तयार, विशाल बलकवडे नाशिक निळ्या कास्टूम तयार, सुरेश पाटील सांगली लाल.
निळी पट्टी.
आणि पहिलवानासाठी खुशखबर, 55 किलो गादी विभागामध्ये जो मल्ल सुवर्ण पदकाचा मानकरी होईल त्याला चांदीची गदा किरण लाला सोमाने यांच्याकडून या ठिकाणी आलेली आहे. किरण लाला सोमाने यांच्याकडून 55 किलो गादी विभागामध्ये जो पहिलवान सुवर्ण पदक पटकावेल त्यासाठी चांदीची एक गदा बक्षीस मिळाले आहे. याची सर्व कुस्ती शौकीन बांधवांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद. मॅट क्रमांक 2 वर सुरू होणारी महाराष्ट्र केसरी गटातील प्रेक्षणीय कुस्ती संदीप पाटील कोल्हापूर.
नमस्कार, आज आपण पाहिलं पैलवान कृष्णा फिरंगे इंटरनॅशनल पैलवान यांची कुस्ती आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती पाहिलेली आहे. आणि पहिली कुस्ती पैलवान कृष्णा फिरंगे यांची आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती टाकलेली आहे. कुस्ती कशी वाटली नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि अजून जर तुम्हाला कोणाच्या कुस्त्या पाहायच्या असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि लवकरच रणजित नलवडे, राहुल नावारे यांच्या तुम्हाला कुस्त्या पाहायला मिळतील. गटातल्या चांगल्या कुस्त्या एक दोन आज सापडलेल्या आहेत, त्या कुस्त्या लवकरच आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती आम्ही दाखवणार आहोत. धन्यवाद.